तुझा विसर नसावा, संग साधूचा असावा. शिवहर. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आता नवचित शक्ती जी जगन माता पार्वती, अज्ञजना उत्तम गती जईचे अनुग्रहे. वेदा परशिवा परब्रह्मा नेनवे तुझा महिमा, साकार होऊन आम्हा पुरविसे हेतु इच्छित. श्री सद्गुरु कृपे करुणा आधी नमो शिवगण, जे का अमर सर्वाहुण तयास प्रेमे शरण मी. जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी कळवावे, शहाणे करुनिया सोडावे सकल जन. इतुके देई गा तू आम्हा, मग सुखे घाली जन्मा. तुझा विसर नसावा, संग साधूचा असावा. शिवार.
शिवक्षेत्र शिवभूमी दुर्गाव या पावन पुनीत अशा भूमीमध्ये महाशिवरात्रीच्या पर्वाच्या उत्सवाच्या निमित्तानं दुर्गेश्वर व दुर्योधनाच्या यात्रेच्या निमित्तानं संपन्न होत असणारा हा अखंड महाशिवनाम सप्ताह व श्री शिवलीलामृत ग्रंथ पारायण सोहळा भगवान दुर्गेश्वराच्या व सम्राट दुर्योधनाच्या दिव्य सानिध्यात प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असणारा हा नामयज्ञ सोहळा आणि याच नामयज्ञ सोहळ्यातील या वर्षीचा कितवा वर्ष आहे अप्पा? तिसरा वर्ष आहे. आणि या तिसऱ्या वर्षातील आजचा कितवा दिवस हाय माय? तुम्ही बी आजच आलाव का म्हणाला?
सातवा दिवस.
नाही, मी आलो तर आलो. कितवा दिवस आहे?
सातवा.
सातवा दिवस आहे. आणि आजच्या या सातव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा सादर करत असताना प्रथमतः अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आशुतोष भगवान शिवाच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात करून बसवादी प्रमदगण जगतादी जगद्गुरु पंचाचार्य, बाराव्या शतकातील क्रांतीचे जनक, विश्वातले पहिले लोकसंसद ज्यांनी बाराव्या शतकात निर्माण केले असे क्रांतीसूर्य जगत ज्योती महात्मा बसवांना, ज्ञानियांचा राजा ज्ञानेश्वर माऊली, सब संतों का राजा संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली, विश्वाचा विश्वरत्न जनसामान्यांचे उद्धारक राष्ट्राची माऊली, अध्यात्म विधाते पारावार पारदृष्टी आणि युगप्रवर्तक वसुंधरा रत्न राष्ट्र संत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली अहमदपूरकर यांच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात करून माझे गुरुवर्य शतस्थ ब्रह्मीय सद्गुरू एकशे आठ डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य गुरुमाऊली शिवलिंग बादशाह मठ संस्थान बेटमोगरा यांच्याही मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात करून यांना माझ्या हृदय मंदिरामध्ये स्मरण करून आणि आजच्या या सातव्या दिवसाच्या उपांत्य दिवसाच्या जागराच्या चिंतनरूपी सेवेसाठी साथ देण्यासाठी उपस्थित संप्रदायातील ही नामवंत गायन कोकिळा मंडळी आहे. सज्जन, ज्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. ही मंडळी म्हणजे संप्रदायाचं भूषण आहे. ही मंडळी म्हणजे संप्रदायाचं वैभव आहे. नाही मी याच्या पुढचं बोलेन, आमचा संप्रदायच या मंडळीवर आधारलेला आहे. ती मंडळी म्हणजे ही गायन कोकिळा मंडळी आहे. त्यामध्ये गायनाचार्यांचे संगीत विशारद शिवभक्तीपरायण सखारामजी महाराज आलेगावकर, गायनाचार्य शिवभक्तीपरायण मारुती महाराज कवडे पानभोसीकर, सुंदर मृदंगाचार्य शिवभक्तीपरायण शिवाजी महाराज आनंदवाडीकर, म्हणजे दुसरे सुंदर मृदंगाचार्य शिवभक्तीपरायण शहाजी महाराज आमचे गदाले, त्याच्यानंतर आमचे सगळे हरिभक्तीपरायणी मंडळी, आमचे हार्मोनियम वादक अप्पा आदरणीय महाराज यांच्याही मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात.
शहाजी महाराज गदाले गदाले.
त्यानंतर उपस्थित आदरणीय व्यासपीठ प्रमुख गोपाळ महाराज यांच्याही मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात. ओमकार महाराज यांच्याही मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात. सप्ताह संयोजक कमिटी, गावातील प्रतिष्ठित मंडळी, परिचित अपरिचित कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, वारकरी, माळकरी, हबप शिभप, रामायणाचार्य, भागवताचार्य, शिवकथाचार्य, पोथी वाचक, पोथी सूचक, गावातील प्रतिष्ठित मंडळी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, सदस्य, सभापती, आमदार, खासदार, चित्रकार, पत्रकार, न्यूजवाला, फ्यूजवाला, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, आचार्य, प्राचार्य, शिवाचार्य, माहेश्वर मूर्ती, सात दिवसात आजच आलेला, रोज येणारा, येऊ लागलेला, इथं येऊन बाहेर बसून वट्ट्यावर कट्ट्यावर बसून ऐकू लागलेला, एवढा आनंदाचा सोहळा चालू असताना बी घरात पंख्याच्या थंडगार वाऱ्याला डोळा लावलेला तुम्हा सर्वांच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात. सेवेला आरंभ.
पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात. सगळ्याला धन्यवाद. झाले का माय? कोणी नाव घ्यायचं राहिले का आता? हा, सिस्टीम घेणार घेणार, तेवढाच एक राहिला महाराज. बिचाऱ्याचं करावं तेवढं कौतुक कमी. एकदा टाळ्या वाजवा सिस्टीम वाल्या पहिले. कसला बी महाराजांना, कसला बी गायकांना हे असेल तर त्याला महत्व आहे, नाहीतर त्याला पटका घेऊन पळावं लागते कर्जतच्या बस स्टँडला. म्हणून सिस्टीम वाल्याला माझा विशेष धन्यवाद. सिस्टीम पेक्षा ही सिस्टीम चालविणाऱ्या ऑपरेटरला माझा विशेष धन्यवाद. सामान चांगलं राहून फायदा नाही, त्याला खुट्ट्या ओढणारा ऑपरेटर चांगला लागतोय. उगाच सामान नवकच आहे, त्याला चलवायचं ना काय जाळायचं आहे का? मी नेहमी सांगतो महाराज, पस्तीस लाखाची फॉर्च्युनर गाडी आहे, गावात आणलाय, उकंड्यावर लावला, तिला काय तेल घालून फुकायचं आहे का? ओ, पस्तीस लाखाच्या गाडीचं मोल कधी आहे? ड्रायव्हरनं गाडी रस्त्यावर काढला तर त्या गाडीचं मोल आहे. तसं सामान बकोळ चांगला, त्याला चलवायचं ना, त्याचं काय मोल आहे? शाळेचे भिताड नववे कलर मारलेले आहेत म्हणून शाळेची व्हॅल्यू नाही, शाळेची किंमत नाही. त्या शाळेत विद्यार्थ्याला शिकविणाऱ्या शिक्षकावर शाळेची व्हॅल्यू अवलंबून आहे. शाळा महत्वाची नाही, शिक्षक महत्वाचा आहे. शिक्षक चांगला असेल तर विद्यार्थी आहे. उगा शाळेचे भिताड नवे बांधलेले आहेत म्हणून लय बाहेर राहीना शाळा, शिक्षकावर डिपेंड आहे. तसं सामान नवं आहे म्हणून महत्वाचं राहीना, त्याला चलविणारा ऑपरेटर महत्वाचा आहे. करावं तेवढं कौतुक कमी आहे. मला या आठ रोजात बी लागला नाही. रोज पाचशे किलोमीटरचा प्रवास करावा, पण असला ऑपरेटर मला लागलाच नाही. मला तर वाटायला गाडीत घालून घेऊन जावं काय की वाटायला का महिन्याला.
नाही महाराज, खूप सुंदर ऑपरेटर आहे. उगं तोंडापुरतं बोलला नाही आपा. मला तर एकशे पाचशेच्या नो दोन चार नोटा काढा वाटायला, पळत जाऊन खिशात घाला वाटायला तिच्या. हा, नाही नाही, घातले बी असतो, आलावच बी आला. हा, मला काय कच्चा समजायला का? मी आज नाही बारा वर्ष झालं फिरता हो. हे आलेल्या महाराजांनी नाही, मी बंडच घेऊन फिरणारा महाराज. ऑपरेटरलाच नाही, तुम्हालाही लागले तर मागा शेकड्या दोन न तीन न देत हिंडाला. हा, आणि दिलो बी असतो महाराज. माझा एक नियम आहे आपा, कंबर बांधलो कुणाचं काही घेईना मी. आता का बांधू ना, तुम्ही देऊन बघा घेताव का, हात लावून महाराज. आणि पुन्हा नियम आहे, कंबर सोडलो फक्त घेताव कुणाला काही देईना महाराज. म्हणून त्याला बी धन्यवाद. चिंतन सेवेला आरंभ भारत.